मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंची कोल्हापुरातल्या गांधी मैदानात सभा होती. दुसरीकडे ज्या ठिकाणी ही सभा होती त्या सभेच्या ठिकाणापासून अवघ्या 100 मीटरवर उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या शहर कार्यालयाला पोलिसांनी तगडा बंदोबस्त पुरवलाय. मुख्यमंत्री यांच्या सभेच्या पार्श्वभूमीवर ठाकरे गटाचे शहराध्यक्ष रविकरण इंगवले यांनी होर्डिंगबाजी करत सत्यमेव जयते असा फ्लेक्स लावून उद्धव ठाकरे यांचे कटआउट उभे केलेत. त्यामुळे या परिसरात तणावाचं वातावरण पाहायला मिळालं. कोल्हापुरात ठाकरे गटाच्या ऑफिस बाहेर मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आल्याचं पाहायला मिळालं. याच ठिकाणावरून आढावा घेतला आमचे प्रतिनिधी प्रताप नाईक यांनी.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची गांधी मैदान इथं जाहीर सभा होते. त्याच पार्श्वभूमीवर आपण पाहतोय की शिवसेनेचे जे शहर कार्यालय आहे, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचं शहर कार्यालय, त्या ठिकाणी मात्र आपण पाहतो की कडा असा बंदोबस्त या ठिकाणी लावलेला आहे. कारण आपण पाहतोय की सकाळी रविकिरण इंगवले जे शहर कार्यालयाचे प्रमुख आहेत, तर त्यांनी सत्यमेव जयते अशा प्रकारचा बोर्ड लावलेला होता आणि त्याचबरोबर कार्यालयाच्या बरोबर समोरच्या बाजूला उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचे दोन फोटो लावलेले आहेत. त्यामुळे आपण पाहतो की या मार्गावरनं गांधी मैदानाला जे कार्यकर्ते जात आहेत शिंदे गटाचे, ते इकडून जात असताना दिसतात, येताना दिसतात. त्या पार्श्वभूमीवर कुठल्या प्रकारचा अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलिसांचा तगडा असा बंदोबस्त जो आहे तो या ठिकाणी लावलेला आहे. कारण आपण पाहतो की काही तणावाची परिस्थिती निर्माण होऊ शकतो आणि त्यामुळे आपण पाहतो की कोल्हापूर पोलिसांनी त्याची पूर्णतः खबरदारी घेतल्याचं पाहायला मिळतं. एकूणच आपण पाहतो की गांधी मैदानापासून म्हणजे ज्या ठिकाणी मुख्यमंत्र्यांची सभा होते तिथून 100 मीटर अंतरावर हे शहर कार्यालय आहे आणि त्यामुळे आपण पाहतो की या ठिकाणी पोलिसांचा बंदोबस्त लावलेला आहे. काही वेळेपूर्वी या ठिकाणी तणाव निर्माण झाला होता, पण पोलिसांनी योग्य पद्धतीने हाताळल्यामुळं सध्या कोणत्याही प्रकारची जी परिस्थिती आहे ती निर्माण झालेली नाही आहे, तणावाची परिस्थिती. पण सध्या मात्र आपण पाहतो की या मार्गावर मोठ्या प्रमाणात शिंदे गटाचे कार्यकर्ते जाताना दिसत आहेत. त्यामुळे पोलिसांनी या ठिकाणी थांबून ते बोर्ड जे लावलेले आहेत उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या आणि त्याचबरोबर वरती जो बोर्ड लावला आहे सत्यमेव जयते त्याचं संरक्षण देत आहेत असं आपल्याला म्हणता येईल, संरक्षण करतायत असं म्हणता येईल. त्यामुळे मी तुमचा प्रताप नाईक, झी मीडिया, कोल्हापूर.